श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सदतीसावा पदवी प्रदान समारंभ उत्साहात साजरा, अहमदनगरमध्ये राष्ट्रीय युवा सप्ताहाचं आयोजन आणि जिल्ह्यातील राजूर इथं किसान सभेच्या नेतृत्वाखाली पाच दिवसांचं आंदोलन. यासह ऐकूया आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सदतीसावा पदवी प्रदान समारंभ नुकताच झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून Trust for Advancement of Agricultural सायन्सेसचे अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर आर एस बरोदा उपस्थित होते. महाराष्ट्राचे राज्यपाल आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस हे दूरस्थ पद्धतीनं या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी राज्यपाल बैस यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ज्या शेतकऱ्यांचं जीवन पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे अशा लोकांचं जीवन समृद्ध बनवण्यासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग करा असं सांगत सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत घडवण्याचं स्वप्न या आणि इतर कृषी विद्यापीठातून पदवी घेतलेले तुम्ही कृषी पदवीधर आपल्या ज्ञान आणि कौशल्यानेच साकार कराल असा विश्वास बैस यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. या कार्यक्रमात राजेंद्र बारवाले आणि विलास शिंदे यांनी कृषी क्षेत्रासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स या मानद पदवीनं सन्मानित करण्यात आलं. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त अहमदनगर इथल्या पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सादर झालेल्या संचलनात पोलीस दल, महिला पोलीस दलासह विविध चित्ररथांचा समावेश होता. या कार्यक्रमात जिल्ह्यातील पुरस्कार प्राप्त गावं, शासकीय निमशासकीय संस्था, व्यक्ती, विद्यार्थी, रुग्णालय आदींचा गौरव करण्यात आला. स्वामी विवेकानंदांचा बारा जानेवारी हा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसापासून राष्ट्रीय युवा सप्ताह देखील साजरा केला जातो. अहमदनगर येथील नेहरू युवा केंद्र, जिल्हा क्रीडा कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अहमदनगर शहर बार असोसिएशन यांनी संयुक्तपणे अहमदनगर शहरात राष्ट्रीय युवा सप्ताहाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात बोलताना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या जिल्हा सचिव न्यायमूर्ती भाग्यश्री पाटील यांनी गरीब, अनाथ, निराधार कुटुंबातील मुलींची मानवी तस्करी ही अतिशय चिंतेची बाब असून याबाबत जनजागृती करणं आवश्यक असल्याचं नमूद केलं. जिल्ह्यातील राजूर इथं हिरडा बेहडा पाणी, वीज आणि बुडीत बंधारे अशा विविध प्रश्नांवर किसान सभेच्या नेतृत्वाखाली सलग पाच दिवस आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनस्थळी झालेल्या बैठकीत तालुक्याचे तहसीलदार सतीश थेटे यांच्यासह संबंधित पदाधिकाऱ्यांनी चर्चेत भाग घेतला.
बाळ हिरड्याची सरकारी खरेदी येत्या हंगामात सुरू केली जाईल. राजूर, कोतुळ आणि शेंडी इथं स्वतंत्र हिरडा बाजार सुरू करण्यात येईल. पंधरा फेब्रुवारीपर्यंत बाळ हिरडा आधारभाव जाहीर करण्याचं यावेळी मान्य करण्यात आलं. भंडारदरा धरणातील पाणी आदिवासी शेतकऱ्यांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी मिळावं यासाठी भंडारदरा धरणात बुडीत बंधारे बांधण्याबाबतची प्रस्ताव प्रत किसान सभेला सादर करण्यात आली. आदिवासी भागातील अनेक रस्त्यांचे प्रस्ताव यावेळी मंजूर करण्यात आले. वाड्या वस्त्यांवरचे रस्ते, वीज, पिण्याचं पाणी याविषयीच्या मागण्याही मार्गी लावण्यात आल्या. पोलीस दलाच्या विशेष सप्ताहानिमित्त जिल्ह्यातील राजूर पोलीस स्थानकामध्ये श्री स्वामी समर्थ कन्या विद्यालयाच्या मुलांना पोलीस स्थानकाचं कामकाज कसं चालतं याविषयी माहिती देण्यात आली. ऑनलाईन तक्रार घेणं, बार्निशी, क्राईम टेबल तसंच पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या शस्त्रांबाबत यावेळी माहिती देण्यात आली. याच उपक्रमाअंतर्गत एकात्मिक विकास प्रकल्प राजूर आणि आदिवासी मुलांचे आणि मुलींचे वसतिगृह राजूर इथं कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना कायदेविषयक, अंमली पदार्थ, सायबर गुन्ह्याबाबत विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त अहमदनगर शहरात शालेय विद्यार्थ्यांच्या फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. निवडणूक उपजिल्हाधिकारी राहुल पाटील, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर श्रोतेहो, हे होतं अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं लौकिका रास्ते यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.